हॅलो मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन युट्यूब मध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि तुमचं सगळ्यांचं तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे व्हाईट कलर. तर शिवांगने हे व्हाईटमध्ये असं हे शर्ट घातलेलं आहे. शिवांगला कुर्ते अजिबात नाही आवडत, फक्त शिवांगला शर्ट्सच आवडतात. तर शिवांग हा अशा प्रकारे रेडी झालेला आहे व्हाईट शर्ट घालून. आणि आमच्याकडे देखील नवरात्रीसाठी एक छोटी अशी घटस्थापना केली जाते.
मम्मा बस बघ जाते.
फार मोठा मी काही करत नाही, पण घटस्थापना केली जाते छोटी अशी. तर तुम्हाला मी त्या पूर्ण दिवसभरात ती घटस्थापना वगैरे कशी करतो आम्ही ते तुम्हाला दाखवेनच पुढच्या याच्यामध्ये. तर आत्ता पहि सर्वप्रथम शिवांगला अंगणवाडीमध्ये सोडून येते. शिवांग गेला की सगळी कामं करायला मग मोकळी. तर गाईज, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे आहे आमच्या छोट्या अशा घटस्थापनेचं डेकोरेशन. आम्ही फार असं काही मोठं केलेलं नाही आहे, हे असं छोटंसं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, कारण आमचं घट पण अगदी आम्ही छोटासाच मांडतो. तर हे आहे त्याचं साधं आणि सिंपल असं छोटंसं डेकोरेशन. हे आमच्या देवाऱ्याच्या खालीच आहे बरोबर. तर बस दोन पडदे लावले, एकच पडदा लावलेला आहे आणि साईडनी काही गणपतीची लाईटिंग वगैरे होती ती आम्ही कव्हर केलेली आहे त्याला. आणि आत्ता आहे ना, म्हणजे ही सगळी त्याची तयारी करून ठेवलेली आहे. ही आता घट वगैरे मांडण्यासाठी जी माती वगैरे लागते ना, ती सगळी आम्ही आणून ठेवलेली आहे इथे. आणि आता त्याचं मांडणी होईल. ॲक्च्युली आता ताई, मी शिवांगला सोडून आली, आता ताई गेले अहिल्याला स्कूलला सोडायला. आता ती येईल आणि मेन म्हणजे तीच करते, कारण तिचा ना नऊ दिवस उपवास असतो हा नवरात्रीचा. तर ती आता अहिल्याला सोडून आल्यानंतर सगळी तयारी, सगळी मांडणी वगैरे ती करणार आहे. तोपर्यंत तर मग तुम्ही डेकोरेशन बघून घ्या आणि डेकोरेशन झालं की मग ती मांडणी करेल ती तर मी तुम्हाला दाखवेनच. तोपर्यंत माझा पण टाईम होईल शिवांगला स्कूलवरून आणायचा. मग शिवांगला घेऊन आला की अजून मग तो टाईमपास होतो सगळा. तर ही आहे छोटी अशी आमच्या घटस्थापनेची मांडणी. झालेली नाही अजून, फक्त तयारी आहे ही. बाकी सगळं अजून रांगोळी वगैरे काढणं सगळं बाकी आहे. मुलांचं स्कूल पहिलं, ते झालं की मग दिवसभर आपला मोकळा असतो सगळी कामं करण्यासाठी. मी आता शिवांगला घ्यायला चाललेली आहे एक वाजला.
तरी बघा.
ताई आत्ता चालली अहिल्याला सोडून खाली आणि एक वाजला आता शिवांगला मी घ्यायला जाते. हेच आमचं चालू असतं, मी जाते तेव्हा ती तिला सोडून येते. हेच आमचं चालू असतं दोघांचं स्कूल होईपर्यंत. आता आईला संध्याकाळी सहा वाजता येईल. शिवांग सकाळी अकरा वाजता गेला तो आता एक वाजता सुटतो तो. तर जाते आता मी त्याला घेऊन येते, तोपर्यंत ती सगळी तयारी करून ठेवेलच मांडणीची. आता दोघांचं स्कूल सगळं झालं की मग सगळं तयारी करायला पण बरं वाटतं. हे बघू शकता मी आता लिफ्टला उभी आहे, तुमच्या लिफ्ट कधी येतील तेव्हा. लिफ्ट आले की मग जाईन मी.
आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि पावसाने तर जोरदार हजेरी लावलेली आहे. खूप जास्त पाऊस आहे आज पहिल्याच दिवशी. माहीत नाही लोक दांडिया कसे खेळणार आहेत. की खरोखर रील प्रमाणे लोकांना छत्री आणि रेनकोट घेऊन दांडिया खेळावं लागतं की काय, बघूच, आज संध्याकाळपासून समजेलच. आमच्या मंदिरात पण दांडिया असतो, पण खूप असं एकदम मोठं नाही असतं, छोटंसं सेलिब्रेशन दांडिया असं असतं. तर संध्याकाळपासून आम्ही जाऊ तिकडे. आता नऊ दिवस मज्जाच आहे. दुसरी लिफ्ट आली नाही, पहिली लिफ्ट आली ती फुल झाली होती, आता दुसऱ्या लिफ्टची वाट बघते. ॲक्च्युली शिवांगची अंगणवाडी फर्स्ट फ्लोअरवरती आहे म्हणून एवढं काही वाटत नाही, लगेच जायला मिळतं. पण एवढं तेरा चौदा माळ्या मी उतरून चढून खूप वेळ लागतो. म्हणजे आम्ही असं जातो कधीतरी, जेव्हा लिफ्टला गर्दी असते किंवा काय, तेव्हा आम्ही उतरून आणि चढून असं जातो. थोडीशी अशी सवय झालेली आहे, पण डेली असं घाईत मुलांना शाळेमध्ये सोडताना किंवा आणताना असं चढून उतरून जाणं हे भारी पडतं. त्याच्यामुळे लिफ्टनेच लिफ्टची वाट बघते. आता अजूनही लिफ्ट आलेली नाही आहे. लिफ्ट आली की जाऊया. ॲक्च्युली हा टाईम आहे ना मुलांचा स्कूलमध्ये, म्हणजे काही मुलांचे स्कूल लेट असतात ना, तर या टाईम लिफ्टला थोडीशी गर्दी असते जास्त. इवन इवन सकाळी आणि संध्याकाळी जो कामाचा जो रुटीन आहे त्यावेळेस त्या, त्या टायमिंगला पण सकाळी संध्याकाळी खूप गर्दी असेल. आणि हा मुलांचा दुपारी स्कूलचा टायमिंग असतो, त्या त्याच्यामुळे थोडा वेळ लागतोय लिफ्टला. बघू आता येईल लिफ्ट, लिफ्ट आली की आपण जाऊया. शिवांगला आता मी घेतलंय स्कूलमधून, आता तो त्याचे सँडल घालतोय. हा त्याचा ड्रेस बघा. ॲक्च्युली शिवांग लहान होता ना तेव्हा त्याला मी नवरात्रीला नऊ दिवसाला नऊ कुर्ते घालायचे छान छान. पण आता तो मोठा झाला, त्याला समजायला लागलं ना, तर तो आता त्याला कुर्ते अजिबात आवडत नाही. त्याला फक्त आता पॅन्ट शर्ट आणि टी शर्ट, टी शर्ट ते पण विदाऊट कॉलर, कॉलरचे खूप कमी टी शर्ट घालतो तो. नाही नाही बाळा, मंदिरात ना आपल्या घरी बाप्पा करायचे ना, ते बघा तर आता मंदिरातच जायचंय. घरी जाऊया आपल्या, म-, आपल्या घरी बाप्पा करायचंय, मम्मा बाप्पा करते घरी, चल. चला इथे ॲक्च्युली काहीतरी काम आहे, I think servicing काही चालू असेल तर. हा बघा तुंदाचा हे ना, हे किचन आहे शिवांगचं. हे ॲक्च्युली आम्ही परत दादरला गेलेलो ना, तर अहिल्यासाठी लाबुबूचं किचन आणि शिवांगसाठी, शिवांगला गाड्या खूप आवडतात, सो शिवांगसाठी आम्ही हे असं छोटंसं किचन घेतलेलं आहे गाडीचं, जे त्याला खूप आवडलंय, तर त्यांनी लगेच ते बॅगला लावलं त्याच्या. Shivang say hi, say hi. ऐ, ऐ. तुम्ही बघू शकता आता इथे आमची तयारी चालू झाली आहे, मांडणीला सुरुवात झाली आता, ही सगळी तयारी आहे.
इथे आमची घट मांडणीला सुरुवात. काय
देवीला आणि मंदिरात घेतलेलं.
चालतं ना, काही नाही करत ना. तिथे आता मांडणी होणार आहे. इथे सगळी तयारी चालू झाली आता. शिवा, काय आपल्याकडे?
आपल्याकडे बाप्पा आहे.
बाप्पा आहे. हम्म.
हॅलो गाईस, हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन युट्यूब चॅनलला.
बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सारखं सारखं सरप्राईज करायचं. तर आमची नवरात्रीची छोटीशी घटस्थापना कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. काय शिवा, काय
सांग.
कशी आपली, आपला बाप्पा कसा आहे, कसा केला बाप्पा?
छान.
छान ना? आणि तू काय खाल्लं?
साखर.
साखर. बाप्पाचा प्रसाद खाल्ला? तर चला तुम्हाला मध्ये मी एकदा दाखवेनच नऊ दिवसामध्ये जेव्हा ते उगवून वरती येईल तेव्हा. तोपर्यंत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आमची पूजा कशी वाटली. Bye bye.